Shri Swami Samarth. गाईला खाऊ घातल्याने, गाईला एक भाकरी खाऊ घातल्याने आपल्याला काय फळ मिळतं तर ते आजच्या कथेतून आपण जाणून घेऊया. नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. गौमातेचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व श्री स्वामी समर्थ टाईप करा. गायची सेवा करणे, गाईला भाकरी खाऊ घालायला देणे, गाईच्या कोणत्या भागाला स्पर्श केल्याने रोग बरे होतात, गाईला नमस्कार केल्याने काय होते आणि त्यातूनच मानवाला किती फायदे होतात, आज आपण या प्राचीन कथेच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण ऐका. एकदा नारद मुनी भगवान श्रीकृष्णांना भेटण्यासाठी द्वारका नगरीत येतात आणि त्यांना नमस्कार करतात. नारद मुनींना पाहून भगवान श्रीकृष्ण प्रसन्न होतात आणि त्यांचे स्वागत करतात. आज तुम्ही द्वारकेला कोणत्या उद्देशाने आले आहात असे भगवान श्रीकृष्ण नारद मुनींना विचारतात. तेव्हा नारद मुनी म्हणतात, हे प्रभू, तुम्हाला सर्व काही माहीत आहे, तुमच्यापासून काहीही लपलेलं नाही. माझ्या मनात काय प्रश्न आहे हे तुम्ही चांगले ओळखता. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे देवर्षी नारद, आज तुम्ही संपूर्ण मानवजातीच्या कल्याणासाठी येथे आला आहात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मनामध्ये कोणताही प्रश्न असो, न घाबरता विचारा. तेव्हा नारद मुनी सांगू लागतात, हे प्रभू, आज मी पृथ्वीवर फिरत असताना मला एक विचित्र दृश्य दिसलं. मी पाहिलं की काही दुष्ट लोक गाईला मारत आहेत आणि दुसरीकडे काही लोक गायीची पूजा देखील करत आहे. हे दृश्य पाहून मला खूप वाईट वाटलं. हे प्रभू, माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी निष्पाप प्राण्यांवर अत्याचार का करतो? गायीची सेवा करणाऱ्याबद्दल जाणून घेण्याची मला उत्सुकता आहे. हे प्रभू, गायीची पूजा केली तर त्याचे काय फळ मिळते आणि गायींवर अत्याचार करणाऱ्या लोकांना काय शिक्षा मिळते? तेव्हा नारद मुनींनी विचारल्यानंतर भगवान श्रीकृष्ण हसत हसत म्हणाले, हे देवर्षी नारद, तुम्ही खूप छान प्रश्न विचारला आहे. जो गायीला मारतो त्याला त्याच्या पापाची शिक्षा नक्कीच मिळते. भगवान श्रीकृष्ण म्हणतात की ही एक कथा मन लावून लक्षपूर्वक ऐका. जो कोणी तिचा प्रचार करतो त्याची सर्व पापे नष्ट होतात, त्याला संपत्ती मिळते आणि मृत्यूनंतरही तो माझ्या घरी जातो. देवर्षी नारद म्हणू लागतात, हे प्रभू, हे माझे सौभाग्य आहे की मी ही कथा लक्षपूर्वक ऐकीन, मानवामध्ये तिचा प्रचार करीन. श्रीकृष्ण म्हणतात, प्राचीन काळातील कथा आहे. पृथ्वीवर वैवस्वत मनूच्या वंशात केशव नावाचा राजा होता. महाराज केशव हे धर्माचे पालन करणारे सद्गुरू अत्यंत शूर होते व आपल्या लोकांना नेहमी आनंदी ठेवायचे. त्यांचे लोक त्यांच्यावर नेहमी समाधानी व खुश असायचे. मगध देशाची राजकुमारी सुदक्षिणा ही महाराज केशव यांची पत्नी होती. महाराज व राणी सुखाने राहू लागली, पण अनेक वर्ष झाले तरीही राणीला मूल झाले नाही. तेव्हा महाराज एकटे बसून विचार करू लागले की मी कधीच कोणाचे वाईट केले नाही, मी कधीच कोणते पाप केले नाही आणि मी माझे सर्व कार्य नेहमीच धर्माच्या मार्गाने केले आहे, तरीही माझ्या नशिबात मुलाचे सुख का नाही? असा विचार करून ते खूप काळजीत पडले आणि मग त्यांच्या मनामध्ये एक विचार आला की ही समस्या फक्त गुरु वशिष्ठ सोडवू शकतात. फक्त तेच मला माझा दोष काय आहे ते सांगतील आणि मुलं होण्यासाठी मला काहीतरी उपाय सांगतील. असा विचार करून महाराज आणि आपल्या पत्नीसोबत गुरु वशिष्ठ यांच्या आश्रमात गेले. गुरु महर्षी वशिष्ठ आपल्या पत्नीसोबत आश्रमात बसले होते. त्यावेळी महाराज राणीला घेऊन त्यांच्याकडे आले आणि त्यांचे दर्शन घेतले. गुरु महर्षी वशिष्ठजींनी महाराज आणि त्यांची पत्नी राणीचे अरुंधती यांचे स्वागत केले आणि त्यांना आशीर्वाद दिला. गुरुजी महाराजांना म्हणू लागले की हे राजा, आज तुम्ही आणि राणी अचानक माझ्या झोपडीत येण्याचे कारण काय आहे? महाराज म्हणतात, गुरुदेव, मी तुमच्याकडे मदत मागण्यासाठी आलो आहे. कृपया मला मदत करा. मला खूप वेदना होत आहेत. महर्षी वशिष्ठ म्हणतात, हे राजा, तुमच्यासारख्या महान सम्राटाला मदतीची गरज काय आहे? तुम्ही स्वतः सर्वांचे रक्षण आणि मदत करण्यास सक्षम आहात. महाराज केशव म्हणाले, गुरुदेव, कोणत्या दोषामुळे मला पुत्रप्राप्ती झाली नाही हे जाणून घेण्यासाठी मी तुमच्याकडे आलो आहे. कृपया तुमच्या दैवी शक्तीने मला माझे दोष सांगा आणि तो दोष दूर करण्याचा उपाय मला सांगा. माझ्या मुलाशिवाय माझे जीवन निरर्थक होईल आणि मला मोक्ष मिळणार नाही. तेव्हा गुरुजी म्हणतात, हे राजा, हे आश्चर्यकारक आहे की मी तुम्हाला नक्कीच मदत करेल. आणि गुरुजींनी आपल्या दिव्य दृष्टीने राजाच्या भूतकाळात पाहू लागतात आणि त्यांना राजाची चूक समजली. गुरुजी महाराजांना म्हणतात, इंद्रलोकात देवराजांना भेटून परत येत असताना तुमची एक मोठी चूक झाली आहे. त्यांची तुम्हाला जाणीव देखील नव्हती. त्यामुळे वाटेत एका कल्पवृक्षाखाली उभ्या असलेल्या गाय आणि तिच्या वासरांकडे दुर्लक्ष केलेस. ती गाय व तिचे वासरू अत्यंत भुकेले व त्रासाने व्याकुळ झाले होते. त्या कामधेनू गायीला तुम्ही खायला दिले नाही आणि तिला नमस्कारही केला नाही. या गायीने तुमच्याकडून मदत मागितली, पण तुम्ही तुमच्या आनंदात हरवून गेला होतात आणि गायीची हाक तुम्हाला ऐकू आली नाही. तुमची कृतज्ञता पाहून गाय अतिशय दुःखी झाली आणि तिने तुम्हाला शाप दिला. हे राजा, जो गायीला दुःखात पाहून मदत करत नाही, जो भुकेल्या गायीला चारा देत नाही, तो महापाप करतो आणि गायीच्या शापामुळे तुम्हाला मूलबाळ होत नाही. अशा प्रकारे गुरुजींनी महाराजांना त्यांचा दोष सांगितला. हे ऐकून महाराज अत्यंत दुःखी झाले आणि पश्चाताप करू लागले. माझ्या मूर्खपणामुळे एक गाय आणि तिच्या कोमल वासराला खूप त्रास सहन करावा लागला. आता मला राजा होण्याचा अधिकारही नाही. महाराज म्हणतात, हे गुरुदेव, मला माझी ही चूक सुधारण्याची आहे. कृपया मला मार्गदर्शन करा. काही उपाय सांगा, म्हणजे या गंभीर पापातून माझी सुटका होईल. मला प्रायश्चित्त करायचं आहे. तेव्हा गुरुजी म्हणतात, हे राजा, तू दुःखी होऊ नकोस. या दोषातून मुक्त होण्याचा निश्चितच उपाय आहे. तू माझ्या आश्रमातील नंदिनी नावाच्या गायीची सेवा कर. ही तीच कामधेनू गायीची मुलगी आहे.
जिला तुम्ही मदत केली नाहीस. तुम्ही तुमच्या पत्नीसोबत या गायीची सेवा करा आणि तिची पूजा करा. ती तुम्हाला नक्कीच याचे फळ मिळेल. मग ती गाय नंदिनी बाहेरून आश्रमात प्रवेश करते. हे राजा, फक्त स्मरण करूनच कल्याण करणारी ही नंदिनी गाय स्वतःहून आली आहे. तुम्ही भाग्यवान आहात की ही गाय तुमचं दुःख नक्कीच दूर करेल. या गायीचे पालन करा आणि तिची सेवा करा. जंगलात राहणाऱ्या प्राण्यांपासून तिचे रक्षण करा. आणि आश्रमात परतल्यावर राणी सुदक्षिणाने गायीची सेवा करावी यावर प्रसन्न होऊन ही गाय तिला नक्कीच संतान देईल. तेव्हा महाराज केशव यांनी तसेच करायचे वचन दिले आणि दुसऱ्या दिवसांपासून सकाळी राणीने गायीची पूजा केली आणि महाराज त्या गायीला चरायला जंगलात घेऊन गेले. ती गाय चालायला लागली की महाराज तिच्या मागे मागे जायचे आणि हिरवे गवत आणून तिला चारा खाऊ घालायचे. जेव्हा ती गाय झाडाखाली बसायची तेव्हा महाराज तिच्या सोबतच बसून ध्यान करायचे. अशा प्रकारे महाराज त्या गायीची सेवा करू लागले. संध्याकाळ झाल्यावर महाराज त्या गायीला घेऊन आश्रमात परतले. आश्रमात पोहोचताच गायीने आपल्या खुराने महाराजांवर धूर उडवली. त्यामुळे महाराजांचे शरीर हे पवित्र झाले आणि त्यांचे सर्व पाप नष्ट झाले. तेव्हा राणीने नंदिनी गायीचे स्वागत केले आणि गायीची विधिपूर्वक पूजा केली आणि तिने वारंवार तिच्या पायावर डोके टेकवले. मग त्या गायीला प्रदक्षिणा घातली आणि हात जोडून त्यांच्यासमोर उभे राहिली. तेव्हा त्या गायीने त्या राणीची पूजा स्वीकार केली आणि राणीवर नजर टाकल्याने तिचे सर्व दोष नाहीसे झाले. गायीला पाहताच राणी अत्यंत पवित्र झाली. अशा प्रकारे महाराज केशव यांनी नंदिनी गायीची सेवा करत 20 दिवस झाले. त्यानंतर 21व्या दिवशी महाराज गायीला घेऊन जंगलात गेले. तेव्हा गाय हिमालय पर्वतावर जाऊ लागली आणि महाराजही तिच्या मागे गेले. त्या पर्वतावर उभे राहून महाराज हिमालय पर्वताचे सौंदर्य पाहत होते. इतक्यात एका सिंहाने येऊन नंदिनी गायीला बळजबरीने पकडले. त्या सिंहाच्या तावडीत अडकलेली नंदिनी मोठमोठ्याने ओरडू लागली, महाराज माझे रक्षण करा. गायीच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या. ते पाहून राजा दुःखी झाला आणि त्याने ताबडतोब आपला बाण काढला आणि धनुष्याची तार पकडली. त्याने बाण काढून धनुष्याच्या तारावर ठेवला आणि सिंहाला मारण्यासाठी तार ओढली. त्याच वेळेस सिंहाने राजाकडे पाहिले आणि राजाला सिंहाचे दर्शन होताच राजाचे शरीर सुन्न झाले. त्यांची शक्ती कमकुवत झाली आणि त्यांची सर्व शक्ती नष्ट झाली. तो बाण सोडण्याची ताकदही राजामध्ये राहिली नाही. तेव्हा सिंह राजाशी बोलू लागला. हे राजा, माझ्यावर हल्ला करणे तुझ्या अधिकारात नाही, कारण भगवान शिव नंदीवर पाय ठेवून बसले आहेत. म्हणूनच मला मारून इथून परत जाण्याचा प्रयत्न करू नका. आज या गायीला माझे अन्न म्हणून नियुक्त केले आहे, म्हणूनच तुम्ही यात हस्तक्षेप करू नका. महाराज बोलू लागले.
हे मृगराज, कृपया या गाईला मारू नका. ती नंदिनी गाय आहे. तिने गुरुजींची संपूर्ण इच्छा पूर्ण केली आहे. गायीचा वध केल्यास फार मोठे पाप होईल. गुरुदेवांनी मला या गायीचे रक्षण व सेवा करण्याची आज्ञा दिली आहे. या गायीलाही घरी वासरू आहे. मी या गायीला मारायला सोडू शकत नाही. तू प्रभू शिवांचा सेवक आहेस, म्हणूनच तुझ्या हातून मी ही गाय सोडवीन. मला अशक्य आहे. म्हणूनच हे मृगराज, मी तुला विनंती करतो की या गायीला जीवन द्या. या गायीच्या बदल्यात मी माझे शरीर तुला अर्पण करतो. त्यामुळे तुमची भूकही भागेल आणि या गायीचे रक्षणही होईल आणि माझा शब्दही पूर्ण होईल. असे म्हणत महाराज हात जोडून त्या सिंहासमोर उभे राहिले आणि त्यांनी डोळे बंद केले आणि मग अचानक राजाला शब्द ऐकू आले, बेटा डोळे उघड, तुझ्या सेवेने मी खूप प्रसन्न झालो आहे. हे ऐकून राजाने डोळे उघडले आणि त्याने आपल्यासमोर गाय पाहिली आणि सिंह कुठेच दिसला नाही. तेव्हा नंदिनी राजाला म्हणू लागली, हे राजा, मी माझ्या इच्छेने स्वतःला सिंहात रूपांतरित केले आहे. मी तुझी परीक्षा घेतली आहे. तू तुझ्या प्राणांची आहुती देण्यास तयार झाला होता, म्हणूनच मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे. आता तू माझ्याकडे वरदान माग. तुझी इच्छा असेल ती इच्छा मला सांग, मी ती इच्छा पूर्ण नक्कीच करेल. महाराज म्हणतात, हे गौमाता, माझी इच्छा आहे की तू मला कृपा करून संतान प्राप्तीचा आशीर्वाद द्या. ही माझी इच्छा आहे. तेव्हा नंदिनी गाय म्हणाली, मी तुला माझे दूध पानाच्या कुंडात घेऊन त्या प्यायल्याने तुम्हाला खूप हुशार मुलगा मिळेल. महाराज म्हणू लागले, हे आई, तुझे गोड बोलणे ऐकूनच मी तृप्त आहे. आता तू माझ्याबरोबर आश्रमात ये आणि मी तुझी पूजा करीन आणि माझी विधी पूर्ण करीन आणि अमृतसारखे दूध पिन. त्यानंतर महाराज त्या गायीला घेऊन आश्रमात गेले. आश्रमात पोहोचल्यावर राणी पुढे आली आणि त्यांनी त्या गायीची पूजा केली. तेव्हा गाय म्हणाली, हे राणी, माझ्या पाठीला स्पर्श करा, त्यातून तुम्हाला खूप हुशार, बलवान आणि शिकलेला मुलगा मिळेल. यानंतर राणीने गायीच्या पाठीला स्पर्श केला. राजा आणि राणीने विधिवत पद्धतीने गायीची पूजा केली आणि त्यांचे अमृत समान दूध प्रसाद म्हणून स्वीकारले. त्या दुधाचा आनंद पाहून महर्षी वशिष्ठ गुरु म्हणू लागले, हे राजा, आता हे गाय तुम्हा दोघांवर प्रसन्न आहे. आता तुझी इच्छा नक्कीच पूर्ण होईल. जो कोणी गायीची सेवा करून तिला चारा खाऊ घालतो आणि तिची प्रदक्षिणा करतो त्याच्या सर्व मनोकामना इच्छा पूर्ण होतात आणि जो गायीचे रक्षण करतो त्याला कधीही दुर्दैवाचा सामना करावा लागत नाही. मृत्यूनंतर तो गौलोकात जातो आणि त्याला भगवान श्रीकृष्णाचे प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य लागते. जो भक्तिभावाने गायीचे दूध पितो, जो गायीच्या पाठीवर असलेल्या कुबड्याला स्पर्श करतो तो सर्व रोगांपासून मुक्त होतो. त्याचे सर्व दोष आणि पाप नष्ट होतात. जी स्त्री रोज गायीला भाकरी खायला घालते ती भाग्यवंत होते.
गाय सर्व पापांचा नाश करणारी आहे, सर्व इच्छा पूर्ण करणारी आहे. म्हणूनच सदैव त्यांचे रक्षण करावे, पूजा करावी, तिला रोज खायला द्यावे. असं केल्याने मनुष्य सर्व ऐश्वर्य सुख प्राप्त करतो, त्यांचे दारिद्र्य नष्ट होते. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे नारद मुनी, अशा प्रकारे गायीची सेवा केल्याने महाराज यांना पुत्रप्राप्ती झाली. त्याला रघुनंदन असे नाव देण्यात आले, ज्याच्या नावाने त्या पृथ्वी तलावर सूर्यवंश प्रसिद्ध झाला आणि पुढे त्याचा वंश सूर्यवंश या नावाने प्रसिद्ध झाला. तर भक्तांनो, आपणही रोज गायीची सेवा करा, रोज गाईला भाकर खायला द्या, गायीचे रक्षण करा. तुमच्यावर असणारे सर्व संकट, दुःख, दारिद्र्य दूर होतील आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील. तर स्वामी भक्तांनो, ही कथा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा. कथा आवडल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी तुमच्या सर्व इच्छा स्वप्न पूर्ण करो हीच स्वामीचरणी प्रार्थना. धन्यवाद.